जय श्री महाकाल मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश सगळ्यातले. तर मंडळी, काल दिन रातले आपण या ठिकाणी थांबलो होतो आणि ते का आपले शिवशक्ती पण आता तयार होऊ झाले. म्हटलं सगळं पॅक वगैरे करलो. टेंट आपण ह्या ठिकाणी लावला होता. टेंट पण आपण सगळं आवरीलेले आहे ते. आणि भाऊंचेच ना ते का या ठिकाणी भाऊंचेच ना एक इंडियन ऑइलना डिस्ट्रीब्युटर आहेत, त्या काम करतात आटे. त्याच्याच ते का आटे मस्त आटे चार्जिंग वगैरे आपण लाईली ती या ठिकाणी. आणि शटर डाऊन करते तर रातले एवढंच खुल्लं होतं, पण आपण चार्जिंग लाईली ती. आणि तेच ना आटे आंघोळ वगैरे कराना पण होतं. आंघोळ वगैरे पण आपली हुई जायले. तर आता आपण आता निघूया. मस्त थंडगार वातावरण आहे, तुम्ही देखू शकता. खाले बिजासन माताना घाट आहे आणि वरते बटा आहे जंगलना भाग होता. हवा इतली भारी चालू होती मंडळी, रातले एक नंबर झोप लागली हो, काय सांगू तुम्हाला, डायरेक्ट लय भारी काम होतं आटे. आणि टेंट मा मी वरलं कवर तर काही लाईल नव्हतं, पाणीना वातावरण होतं, त्यामुळे सकाळी 6 वाजेला उठलो, चार्जिंग वगैरे लाई, पॉवर बँक चार्जिंग कर आणि आता ब्रश वगैरे करत आंघोळ करी आणि आता 7:30 वाजा मी घेत, तर आता आपण निघतो. आणि सूर्यदेवतांनी बी आपले बारीक बारीक दर्शन दिलेले. ओम सूर्यनारायण. चला मंडळी, आते पॅक वगैरे लूट, शिवशक्ती लूट आणि आटे आते इंदोर राहिले 180 किलोमीटर. तर 180 किलोमीटर म्हणजे 3 दिन तर तुम्ही पक्का समजी राहणार, कारण की मी पहिला दुसरा दिन आहे ना, तर त्यामुळे थोडं डाऊनमा चालू आहे. 10-12 दिन होणार का मग आपण मस्त 100-100 काढत राहतो, कारण की अजून सवय नाही ना एवढं वजन लिसून चालणं आणि ऊन एवढं पडा ना तर चालता येत नाही मंडळी. त्यामुळे म्हणता ते चला जेवढं निघासून तेवढं मग ते पुढे देखूत आपण 70-70, 80-80, पण आज आपले 50 वरती काढ नाही मंडळी, हो आपला टार्गेट आहे. तरच आपल्याकडे तरी किलोमीटर वाढी. जर आपण 50, 60, 70 असं जर करत गेलो तर आपण 100 आकडाला घेऊ. बरोबर आहे की नाही मंडळी? चला आधी निघूया. तर मंडळी, आपली सायकल तिकडे उभी होती, आपल्याला एक भाऊन ते भेटले. अंकल जी, कहाँ पे जा रहे हो?
मथुरा तक जा रहे हैं.
मथुरा तक, मथुरा तक जा रहे हैं यहाँ से?
हाँ.
आप कहाँ से आए फिर?
पुणे से.
पुणे से आए, महाराष्ट्र से?
महाराष्ट्र.
मराठी हो?
मराठी.
कुठनं, पुण्याहून आले का? पुण्यामधनं कुठनं? घारगाव सायकलिस्ट.
पुण्यामधलं तळेगाव.
तळेगाव. तुम्ही एकटे आहे का ग्रुप आहे?
एकटा आहे.
एकटा आहे का? किती दिवस झाले आता तिकडनं यायलावर?
आज तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे पुण्याहून यायलावर. सायकल रेंजर आहे ना?
हां.
काय वांदा नाही मग. आता कुठं थांबले होते मागे?
इथं आराखेडला.
आराखेडला. हां, बरोबर आहे. मी पण जळगावचा आहे.
जळगावचे?
जळगावचे, महाराष्ट्र. मी पण केदारनाथ, बद्रीनाथ, नेपाळ, पशुपतीनाथ चाललोय सायकलवर. आता उज्जैनला चाललोय. जळगाव अंमळनेरहून निघाला आहे, आता दुसरा दिवस आहे माझा.
हां.
चला.
हा, भुसावळला दोन तीन वेळा मुक्काम झाला.
असं आहे का भुसावळला?
हो.
बाप.
ज्या टायमाला आम्ही याला गेलो पशुपतीनाथ.
हा हा म्हणजे ग्रुपवर गेले का तुम्ही?
त्यावेळेस सात जणांचा ग्रुप.
सात जण म्हणजे आता एकटे आहे का तुम्ही मग?
हो, आता एक.
चांगलं, चला मग.
तर मागच्या वेळेस अमरनाथला गेलो, इथूनच गेलो.
अमरनाथला गेले होते का?
हो.
तुमची एज किती असेल सांगून द्या बरं.
55.
55.
55 पूर्ण झाले.
तर बघा मंडळी, 55च्या एजमध्ये काकां ते म्हणजे बाबा, बाबा म्हणू शकतो मी त्यांना की ते सायकलिस्ट करताय.
मी आतापर्यंत माझे 2.5 लाख किलोमीटर.
विशेष गोष्ट आहे. 2.5 लाख किलोमीटर केलंय काकांनी त्यांनी. ते ॲप आहे का तुमच्याकडे?
10 देशांचा प्रवास.
असं आहे का? 10 देशांचा प्रवास बाय सायकल, 10 देशांचा प्रवास. प्रवास बघा तुम्ही, किती भारी गोष्ट आहे. तुम्ही एवढं करताय, माहिती आहे बारे 17, 17.5 एज आहे. मी किती काय करायला पाहिजे. तुम्हाला भेटून सर खूप भारी वाटलं काका. जय महाराष्ट्र. तर मंडळी, काका ते पण आपल्या सोबत चालताय. काका, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम मस्त.
किती किलोमीटर काढता तुम्ही दिवसात?
मी सरासरी मी दिवसाला 200 किलोमीटरचा पुढचा टप्पा काढतो.
200 काढता, म्हणजे त्यांची सायकल रेंजर आहे म्हणून. पण आपला विषय कसा आहे मंडळी, जर आपल्याला संगत चांगली भेटली ना, तर 200 काय, आपण 500 काढू शकतो. एकटा माणूस असतो ना, त्याला धाडस द्यायला कोण नसतं आणि काका भेटले म्हणजे आपले मराठी माणूस आहे, आपल्याला चांगलं समजू शकतात. बरोबर आहे की नाही मंडळी? बस, चाललो आता दोघी जण. तर मंडळी, आता चाय वगैरे घेण्यासाठी थांबलो होतो. तर आता आम्ही 5 ते 10 मिनिटात 3 ते 4 किलोमीटर कव्हर केलं. काका त्यांचा स्पीड खूप चांगला आहे आणि आपण पण त्यांच्यासोबत चालतोय. बघूया कुठपर्यंत चालू. मला तरी वाटत थेटपर्यंत चालू शकू आपण. बघा, आपली चाय वगैरे आली आहे. चाय आणि पाव. चाय पाव खाऊया मस्त, निघूया पुढे. आपलं सायकल इकडे पार्क केले आहेत. तर मंडळी, आम्ही चाय प्यायला थांबलो होतो. चाय वगैरे पिऊन घेतली. काका त्यांना म्हटलं, मला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तर काका ते म्हणे, मी पुढे निघतो म्हणे, मग तू ये म्हणे मागे. मग त्यांचा नंबर, कॉन्टॅक्ट वगैरे घेऊन घेतला आहे. तर त्या म्हणे, भेटूच म्हणले तू आपण पुढे. म्हटलं, काका तुम्ही चला पुढे, मी तुमले बरोबर पकडतो म्हटलं, काही विषय नाही. तर आता एक विषय असा आहे मंडळी की व्हिडिओ अपलोड करणार होता, लई झंझट राहत भाई व्हिडिओ अपलोड करणार. 5G network देख ना बडस. तर त्याने 5G फुल चाला ना, जो की सेंधवा आहे, ते 2-3 किलोमीटर आहे. तर म्हटलं, आपली शिवशक्ती उभं करतो आणि आडे झाडवाने म्हटलं, आडे बडशीन व्हिडिओ वगैरे थोडी अपलोड करू आपण. कसं आहे, व्हिडिओ पाहत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. बाकी बस एवढंच म्हणणं आहे. तर मंडळी, रस्त्यावरून जाईल तू आणि भाऊन त्या भेटणार आपला अंमळनेरला भाऊन त्या राजभाऊ. जय श्री महाकाल.
जय श्री.
भाऊ, कुठं चालणार आपण?
उज्जैनला.
उज्जैनसाठी चालणार का? तर आईबटी मंडळी देस नाही, तर उज्जैनसाठी जायला राहतात. भाऊ म्हणे, कुणाल बोलते की ना आपले आम्ही घेतले आडे. तर भाऊ, आपली यात्राबद्दल काही दोन शब्द.
काय बोलणार होता आमचा म्हणलं गेलो. तुझी यात्रा चांगली आणि आनंदाने जावं म्हणून ही आमची प्रार्थना आहे.
बस, जय श्री महाकाल.
चलो ठीक आहे. आपली शिवशक्ती त्या तिथं उभी केली आहे आणि एक असं हॉटेल होतं, तर तिकडंच आपण आता थांबलो आहे. म्हटलं काहीतरी खाऊन घेऊया. तर इकडे एक समोसा आणि कचोरी ही तीन वस्तू आपण खाल्ले. तर बसू इकडं. पाहून त्यांनी बघा आपल्यासाठी कूलर लावून दिले स्पेशली. ते झाडू मारताय तरी पण त्यांनी इकडे कूलर लावून दिले आणि इकडं आपण चार्जिंग वगैरे करून घेतली. तर आता निघूया आपण लवकरात लवकर इकडनं. तर आता इकडनं इंदोर राहिले 130 किलोमीटर आणि शक्यतोवर आपण आज 40 किलोमीटर आपण काढू, म्हणजे 90 किलोमीटर उद्या इंदोर राहायला पाहिजे. म्हणजेच उद्या आपण इंदोर पोहोचू. 90 किलोमीटर तर करावं लागेल उद्या, आता काय करता. प्रत्येक लाईफमा मंडळी विषय असा आहे, पहिले उतार येस मग चढाव येस, चढाव येस नाही तर उतार येस. आपल्या शिवशक्तीने पण तसंच काहीतरी आहे. आता उतारून ताते का तुम्ही कशी पैरांती आणि आता ते का चढती येले. चढती तर चढणीच पडीन ना, असं थोडी की फक्त उतारच लागे आपले. आपलं पण तसंच काहीतरी आहे, शिवशक्तीनंच नाही, मला पण तसंच आहे. उतरती होणी का थोडं बरं वाटस आणि चढती होणी का काही नाही चालले हो, पायडल मारी मुरी काय करतोस माझं. असा रोड साईडला आपली शिवशक्ती आपण उभी कर दिले. तर आता थांबूया म्हटलं, चांगली सावली देखील नाही मस्त, बसानी बिन जागा आहे आडे नीम खाले मस्त. विषय कसा आहे मंडळी, थोडंफार थांबलेलंच पुरवडत भाऊ. जर लगातार चालत राहिलो तर आपली इम्युनिटी पॉवर आहे ती लोच होत राहत. आणि ऊन बी एवढं काही पडी राहणार नाही, पण दमट वातावरण आहे मंडळी आता. थेट पाणी बी नाही आणि थेट ऊन बी नाही, बेकार गरम करा ना डायरेक्ट. काय सांगू तुमले आता. तर आता आडे देखा <coughs> झोका वगैरे बी आहे, पावऱ्यासना पोर येते ना साठे होईन त्याचं आता काम करा वाटतं मला दे की त्याचा पै घेत त्या. तर आता चला, आता थोडंफार बसूच म्हटलं, अर्धा एक तास लागून, अर्धा तास तरी आज थांबतो मी आता, मग नंतर निघतो. तर आता वाजी ना 1:30 वाजी राहणार, शक्यतोवर आपण 2:30 वाजायला आडे निघतो. तर मंडळी, भाऊंदेसले म्हटलं झोकावर बसू शकतो का, त्या म्हणे बस म्हणे भाऊ बिंदास. मग आपली पण थोडीफार स्ट्रेचिंग होईल म्हटलं, सायकलवर बशी बशी पुरा थकी जायला आपण. जय काल महाकाल विक्राल शंभो, जीवन हो या मृत्यू दोनों ही तुम हो. जन्मों जन्मांतर की लड़िया है कड़िया, हरियोनी हर जीवन रखवाल तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल. लय भारी वाटा रे मंडळी, हवा एकदम थंडीगार. का ते कपाशी लायले. खरं सांगू मंडळी तुमले, आपल्याकडेच नाही तर प्रत्येक राज्यमा पाणी नाही, म्हणजे ह्या मध्य प्रदेशमा बी पाणीच नाही आहे. ज्या दिनपासून मी म्हणू ना मध्य प्रदेशमा एक बूंद बी पाणी दिखणार नाही मंडळी माले. ऊन आणि दमट वातावरण, ऊन आणि दमट वातावरण. मंडळी, शेतकरीने करावं तरी करावं काय? आहे का तुम्ही आते हाय कपाशी लायले, हाय तरी वल्लांनी कपाशी आहे, मेनी कपाशी आहे. आहे का ठिबकनी नळी येतील, काय वांदा नाही, पाणी चालू येतील. पण मंडळी, जेसनी कोल्लांनी वावर तेसनी काय करावं, हाई समजत नाही. महाकाल महाराज, काहीतरी कृपा करा शेतकरीस्वर.
त्या बी काही ना काही पोट भरासाठीच थोडंफार जे तेसना पले रास, तेनामा काहीतरी पेरतस आणि तेनावरच तेसना उदरनिर्वाह चालत रास. शेतकरीच जर राहा नी मंडळी, तर मग विचार करा, या ज्या मोठमोठला बिझनेसमॅन आहेत, मोठमोठला ज्या चांगला पोस्टवर ज्या नोकरी करात, खातीन कस काय? अन्न का त्यांपैकी जर शेतकरी जर आत्महत्या करायला लागते इथं, असा विषय भो. आपला म्हटलं आपला महाराष्ट्रामध्ये काही पाणी नाही आहे, पण आता पण एक बूंद पाणी नाही मंडळी. शे कता मता जता पहाडी भाग आहे, जता जंगल भाग आहे, तताच पडस. आता कता प्रत्येक ठिकाणी भाऊ एक जण भेटणे मला मागे, भाऊ म्हणे आमनाकडे कसं पाणी म्हणे, म्हणता आमनाकडे पाणी नाही आबा, तुमनाकडेच काय? भाऊ म्हणे आमनाकडे 15 दिन होई ग्यात म्हणे, एक महिना व्हावा गया म्हणे, अजून पाणी नाही पडणार म्हणे अजून. आमनाकडे बी तसंच आले बंद भाऊ. तर मंडळी हाय देखा, आपल्याकडे एवढा मोठं चाकसना गाडा रास आणि येस नाही देखा छोटंसं मस्त चारा ठेवासाठी, बकरीसाठी, बैलासाठी एक टाइमना चारा वगैरे होई गया. त्यांना चाक देखा तुम्ही, केवढं छोटं आहे, डायरेक्ट रस्तावर दिख ना. म्हटलं चला सायकल उभी करतो, काहीतरी नवीन देखायला भेटेल ना आपलं, काहीतरी नवीन जाऊ म्हटलं आपण. कितलं भारी दिखी राहते. आपल्याकडे जे गाडा रास ना मंडळी, तीच ना एक किती तरी रास, म्हणजे मागून पोळ्या चढता येते. आणि आधी आता पाय ठेवा का चालला माणूस वरते लगेच. हे बघा, या छोटंसं दाण्या आहेत या, या दाण्या बांधतात वाटतं त्या. या चरी राहत. तर मंडळी विषय असा आहे, मी तट लगून चालना की तू, पण तडेंग परत इगू येण्यासाठी की ते मरी जायले बिचारं कुत्रं आहे का मांजर आहे, पण ते ना मरानंतर बी हाल राहत मंडळी. हाय मन काही देखाव नाही. म्हटलं दोन काट्या जाते, दोन काट्या लिहिणार मी आडे खाली उतरीशीन आणि मी तडे गहू दिले <laughs> काढाले. पण तो सहा मंडळी या ट्रकवाला काही आवराय राहणार नाहीत, कारण की ते जे आहे ना हायवेला बिलकुल साईडला जे साईड पट्टीमा, साईड पट्टीमा बी नाही म्हणता, पट्टीना वरतेच येते ना मुळे काही टायर नाही पडी राहा मंडळी. तरी मी करा प्रयत्न, ट्रॉफिक इधर नाही आणि हायवे ट्रॉफिक काही थांबत नाही, तुमला तर चांगलं माहिती आहे मंडळी. पण जाऊ द्या ते, महाकाल महाराजला एकच प्रार्थना करतो की जे बी होईन त्याने आत्माला शांती भेटू दे भो, बस एवढंच म्हणणं आहे आपलं. कारण की तो बी एक जीव आहे, मरणानंतर हाल नको व्हायला पाहिजे कोणा बी. रोड साईडमध्ये काही अशी चहानी टपरी होती आणि असा एक राऊंड आहे, उतार भागना राऊंड आहे. म्हटलं चला पाणी बॉटल भरलो, आपलं पाणी बी सरी जायले. पण भाऊ जो की मी भाऊ म्हटलं पेवान पाणी आहे का, तर भाऊ तर निवांत झोपेले, हम हमारी मौज में, दुनिया हमारी फौज में, असा विषय भाऊ ना. म्हटलं काय नाही, काल कोणी झोप मोडा नाही, मीच भरले ना पाणी, म्हणजे रांजण ठेवले म्हणजे पेवानच पाणी होईल ना मंडळी. जाऊ द्या ते. पण कसं आहे भाऊ, विचारायला बरं असतं, कारण की असं विचारा म्हणजे मग तेसनं मत समजत आपले की तेसनं देणं आहे की नाही. कारण की एवढे, कारण की तटेन काट लागून 4 ते 5 किलोमीटर अंतर आहे मंडळी. तर येमा एक बी दुकान नाही, भाऊनच दुकान आहे. म्हटलं भाऊ पाणी देस का देस, काही विचार नव्हता मला, पण भाऊ तर झोपेल होता. पण आपले पाणी भेटावंच होतं म्हणून आपण लिहिली ना. तर ते पाणी वगैरे पिऊत मग निघूत पुढे. तर त्या फेकरी 15 किलोमीटर राहिले आणि इंदोर राहिले 115 किलोमीटर. तर आज आपण इंदोर जे इथे 90 किलोमीटर कट टाकसूत, म्हणजे कालले आपले 90 किलोमीटर काढणं पडेल, बरोबर आहे की नाही? चला आता निघू. कौन सी नदी है? कौन सी नदी है? नर्मदा नदी है क्या? अरे भैया, ये कौन सी नदी है? भाऊने एक नंबर सांगा भाऊ आपले, नर्मदा नदी म्हणे भाऊ. मासेमारीना काम चालू का काय? हा असा फोटो, या फोटो. तर मंडळी, रस्त्यावर थांबेल होतो आते, पाऊसनं वातावरण हुई जायले. देखा तुम्ही समोर कितला बारीक बारीक पाणी पडा ना, त्यामुळे म्हटलं ते जागा तर देखणीच पडी आपल्या थांबाले. तर आपली शिवशक्ती आपण ते गाडी पार्क करेल होती आणि ढाबा आहे दलदल लेव ढाबा मध्ये तर भाऊले विचार मी नाही की देखा तुम्ही भाऊ काय सांगस तर मी देखा तुम्ही, मी विचारच भाऊ. 2 मिनिटं भाऊ, जो कस्टमर चालू आहेत. देखा भाऊले विचारतो आपण. अंकल जी, यहाँ पे रुक सकते हैं?
बिल्कुल, रुक जाओ ना.
ठीक है.
कोई दिक्कत नहीं, बिल्कुल आराम से रुको, खाना भी यहीं खाना है.
चलो ठीक है.
बिल्कुल बिल्कुल.
अंकल जी की तरफ से हमको खाना उन्होंने बोल दिया पहले.
भैया, भैया.
भैया ना, नाम बता दो आपका.
मेरा नाम शिवम कहार.
शिवम भाई.
प्रदेश, कुक्षी.
शिवम भाई, कोक्षी के है ना?
कुक्षी के है, पर यहाँ पे होटल है.
ठीक है. और भाई ट्रैवल्स वगैरह भी चलाते हैं?
टूरिस्ट का काम है अपना.
हाँ, घूमने का घूमने और पैसा भी हो जाता है.
सब सब दोनों.
सही है. तर मंडळी, भाऊंच्याशी सांगते ना की तुम्ही आडे बिंदास थांबू शकतोस म्हणे. आणि स्टार्टिंगले गो मी भाऊजो की आपला बी मित्र आहे म्हणे की अशी यात्रा करा ना म्हणे, तुमले भेटीशन गैर भारी वाटना म्हणे, तुम्ही महाराष्ट्र जळगाव नाहीत म्हणे, आपलं येणं जाणं तर चालू राहत म्हणे. <laughs> तर थांबा म्हणे बिंदास, काही वांधा नाही. तुमले मधमा पटी तर मधमा टेंट लावा, बाहेर पटी तर बाहेर टेंट लावा, तुमले जशी मर्जी तसं थांबा म्हणे. तुम्ही एकच दिन थांबशात, 10 दिन थोडी थांबशात म्हणे. तर जेवण वगैरे बी आपल्याकडून करला म्हणे, तुमले बट निशुल्क आहे म्हणे. म्हटलं चालेल भाऊ, काही विषय नाही. महाकाल कृपातूनच काहीतरी भेटी की मी दोन तीन ठिकाणी थांबायला प्रयत्न करा, पण त्या ठिकाणी एक ठिकाणी मंदिर होतं, तर मंदिरमा विश्वास होना की जागा नव्हती. भाऊ म्हणे आडे जागा नाही म्हणे, पुजारी होतात त्या म्हणे आडे जागा नाही. म्हटलं काही विषय नाही, चाललो मी आता पुढे.
तर पुढे होणू तर ते का असं भेटी घ्या, त्या आटे जेवणनी बी सोय हुई आपली आणि राहावानी बी सोय हुई. तर काही असा प्रकारे आपली यात्रामा कोठे ना कोठे आपला असा आश्चर्यजनक क्षण अनुभव करायला भेटतंच मंडळी. आणि मनातर्फे तुमले बी त्या क्षण आणि मनातर्फे मंडळी त्या क्षण तुमले बी मी अनुभव करती राहनो मना ब्लॉग में. त्यामुळे आपला ब्लॉग रोज वॉचिंग करत जा आणि जर सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करल्या. डेली ब्लॉग आपला येत राहते. कोणते मंदिर जा रहे आपण अभी?
अपन जा रहे हैं राम मंदिर.
राम मंदिर. तर मंडळी, आम्ही चाललोय प्रभू श्री रामांच्या मंदिरावर. भाऊ म्हणे मी चाललोय म्हणे मंदिराकडे, येतोय का म्हणे, म्हटलं चला.
इतना अच्छा देखने लायक है. इसलिए अपन जा रहे हैं.
आप इधर ही रहते हो क्या फिर गाँव में? कौन सा गाँव है?
ये प्रॉपर रहने वाला कुक्षी का हूँ और अपने मामा श्री का घर है.
हाँ, इधर.
अपने मम्मी का मायका.
हाँ, सही है.
मम्मी का मायका खलघाट का है.
खलघाट का है.
हाँ.
तो आप अभी इधर ही रहते हो? अभी ट्रिप वगैरह नहीं है आप?
अभी मेरा कोई टूर नहीं है. अभी मेरा टूर है रक्षाबंधन के बाद.
रक्षाबंधन.
2 दिन के बाद.
रक्षाबंधन तो होगी ना?
नहीं, अभी अष्टमी की रक्षाबंधन आती है.
अरे हाँ, वो तारीख अनुसार.
हाँ, उसके 2 दिन बाद मुझे जाना है अमरनाथ के.
सही है.
फिर वापस आके जो गणेश जी आते हैं, गणेश जी में जाऊंगा, जगदीश रामेश्वरम, दो धाम.
हाँ, हाँ. रामेश्वरम?
हाँ, दो धाम.
तमिलनाडु?
तमिलनाडु.
सही है.
फिर उधर केरल भी जाऊंगा.
हाँ.
जो आदि योगीनाथ है ना, उधर भी जाऊंगा, कोयम्बटूर.
आदि योगी, कोयम्बतूर. हाँ.
फिर उधर से हो सके तो उधर भी निकल सकता हूँ, आसाम, कामाख्या देवी.
कामाख्या देवी.
इधर भी निकल सकता हूँ.
कटला.
हाँ, कामाख्या.
हाँ, इधर आसाम,
आसाम, आसाम, दार्जिलिंग, गुवाहाटी.
दार्जिलिंग, गुवाहाटी की तरफ. वो सब मैं घूम के आया हूँ. साउथ में सब घूम के आया हूँ मैं.
साउथ का मेरा सिर्फ बचा हुआ है
कोयम्बटूर, आदि योगी, शबरीमाला, सब सब.
वहाँ पर भी गया कि वहाँ पर गाड़ी का टैक्सी ज्यादा लगता है केरल का.
सही है.
तो अपन दूसरी गाड़ी करवा देते हैं और अपन गाड़ी में आराम करते हैं.
हा, सही. तर मंडळी, ट्रॅफिकमध्ये फसलो आपण आता. रोड का काम चालू क्या इधर आगे?
हाँ, आगे नर्मदा नदी है जो.
हाँ, नर्मदा मैया.
महाराष्ट्र की बस गिरी थी ना?
हाँ, हाँ.
बस वही, उसका ही काम अभी तक अभी तक काम चल रहा है, वही काम.
वही नर्मदा नदी में गिरी थी क्या? वही नर्मदा नदी में?
हाँ, वही पुल पे अपन निकलेंगे अभी.
बाप रे, तो यही टूटा है क्या वो पुल?
हाँ.
मैं तो आया तो काम चल रहा था.
आप इधर की साइड से आए हो?
हाँ, हाँ.
आप इधर से नहीं आए हो.
सही है.
ये तीन पुल है, एक जाने का है, एक आने का है और एक बंद हो गया है.
सही है, वहीं पे टूटी थी फिर.
वो तुम्हारी जो बस गिरी थी.
हाँ, हाँ, वो महाराष्ट्र की. यही काम चल रहा है क्या वो? याच ठिकाणी मंडळी आपल्या जे महाराष्ट्राचा जो हादसा झाला होता ना, जी बस पडली होती इकडं नदीमध्ये, नर्मदा नदीमध्ये, हीच ठिकाण होते. आता पण काम चालू आहे त्याचं. तर मंडळी, हे बघा प्रभू श्री रामांचं मंदिर. इकडं सिक्युरिटी गार्ड पण ठेवला आहे त्यांनी. लई मोठं मंदिर दिसतंय मला.
ये राम जी का मंदिर है. हे रामजी का मंदिर आहे. जय श्रीराम. इकडे आपले महादेव असतील. हा, महाकाल महाराज, तुम्ही इकडेच बसले मला माहिती आहे. जय शेरावाली मैया की. हनुमान जी की जय हो. राधे राधे, जय श्री कृष्ण. सांगितलंय आपण आता काजू करी बनवायचं, ते म्हणे काही बनवायला लावा म्हणे, बनवून देऊ म्हणे आपण. तर मंडळी, आपलं जेवण वगैरे झालंय, आपण आता आलोय टेंटमध्ये झोपण्यासाठी. तर आता मस्त झोपूया भो. आज 70 किलोमीटर चाललो, पाय तर दुखत आहेत जास्त, 20 किलोमीटर वाढलं आहे ना, तर उद्या अजून 80 किलोमीटर चालायचं आहे. त्यामुळे लवकर झोप पूर्ण गरजेची आहे मंडळी. जेवढं आपण सायकल चालवतो तेवढी आपली झोप, जेवढं दिवसात आपण सायकल चालवतो मंडळी, तेवढीच आपल्याला झोप पण गरजेची आहे. तर चला झोपूया आता. तर मंडळी, आपला आजचा ब्लॉग इकडंच एंड होतोय. जय महाराष्ट्र, जय खानदेश. भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय श्री महाकाल. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करून घ्या.